नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi With World चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे.
महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभागाच्या ज्या काही योजना आता निघालेल्या आहेत त्यासंबंधी आता आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, A H maha B M S dot com या वेबसाईटवरती महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाच्या काही नवीन योजना आता आलेल्या आहेत. त्या योजनांचं नोटिफिकेशन आलेलं आहे, तर त्या संबंधित आता आपण योजना बघूया. तर अशा पद्धतीची हे ऑफिशियल वेबसाईट आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय अर्जदार आपल्याला अर्जदाराची नोंदणी करायची आहे, योजनेसाठी अर्ज करायचा आहे, प्रणालीद्वारे पात्र लाभार्थी यादी तयार केली जाणार आहे. त्यासोबत स्क्रुटनी ही प्राथमिक निवड चाचणी होईल. त्यानंतर निवड झालेल्या अर्जदारांची कागदपत्रे ही आपल्याला अपलोड करावी लागणार आहे आणि सोबतच आपली अंतिम निवड ही होणार आहे मित्रांनो. तर चला तुम्हाला आता पशुसंवर्धन विभागाच्या कुठल्या कुठल्या योजना आहे याची संपूर्ण माहिती आम्ही देणार आहोत. तर बघू शकताय मित्रांनो, मी तुम्हाला आधी वेबसाईटवरची जी माहिती दाखवली अशा पद्धतीने इथं सर्व अर्जाचा वर्कफ्लो हा दिलेला आहे. अर्जदार नोंदणी सर्वात आधी करायची आहे, त्यासाठी कुठले डॉक्युमेंट लागतात ते सुद्धा आपण बघणार आहे. त्यानंतर आपण आता राज्यस्तरीय शेळी मेंढी गट वाटप ही योजना बघूया. तर याची सुद्धा आपल्याला डिटेल माहिती संपूर्ण इथं दिलेली आहे. मित्रांनो, योजनेचे नाव आहे अंशतः ठाणबंद पद्धतीने संगोपन करण्यासाठी दहा शेळ्या किंवा मेंढ्या म्हणजेच दहा मेंढ्या, त्याच्यामध्ये दहा शेळ्या जर असल्या तर एक बोकड आणि दहा मेंढ्या जर असल्या तर एक नर मेंढा, अशा पद्धतीने अकरा जनावरं हे आपल्याला दिली जाणार आहे. शेळी आणि मेंढीसाठी एकत्र योजना आहे, हे राज्यस्तरीय आहे. त्यानंतर इथं आपल्याला काही खाली टीप दिलेली आहे, जसं की मुंबई शहर, मुंबई उपनगरमध्ये नाही आहे योजना. त्यासोबतच योजनेअंतर्गत पश्चिम महाराष्ट्र जसं खानदेश आणि मराठवाडा विभागातील जिल्ह्यात उस्मानाबादी व संगमनेरी या जातीच्या शेळ्या व बोकड यांचे गट वाटप करण्यात येतील, अशा पद्धतीची माहिती आहे. सोबतच योजनेअंतर्गत कोकण व विदर्भातील स्थानिक हवामानात तग धरणाऱ्या तसेच पैदासक्षम आणि उत्तम स्वास्थ्य असलेल्या स्थानिक जातीच्या शेळ्या व बोकड यांचे गट वाटप करण्यात येतील. ह्या तीन टीप इथं दिलेल्या आहेत. त्यासोबत लाभार्थी निवडीचे निकष प्राधान्यक्रम हा उतरत्या क्रमाने दिलेला आहे. तर त्यात पहिला प्राधान्यक्रम बघूया. दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी हे एक नंबरला आहे. नंतर अत्यल्प भूधारक शेतकरी एक हेक्टरपर्यंतचे, नंतर अल्प भूधारक शेतकरी एक ते दोन हेक्टरपर्यंत, नंतर आहे सुशिक्षित बेरोजगार, रोजगार व स्वयंरोजगार केंद्रात नोंदणी असलेले आणि सर्वात पहिलं जे आहे ते महिला बचत गटाचे लाभार्थी यांना सर्वात आधी प्रेफरन्स दिला जाणार आहे. जसं की महिला बचत गटाचे लाभार्थी हे सर्वात आधी निवड यांची केली जाणार आहे. त्यानंतर दोन नंबर आहे सुशिक्षित बेरोजगार युवकांसाठी, नंतर आहे अल्पभूधारक, नंतर आहे अत्यल्प भूधारक आणि नंतर आहे दारिद्र्यरेषेखालील. अशा पद्धतीचा आपल्याला इथं दिले उतरता क्रम दिलेला आहे आणि अशा पद्धतीची निवड होणार आहे मित्रांनो. तर याचं सुद्धा आपल्याला स्ट्रक्चर इथं दिलेलं आहे. इथं शेळी मेंढीचं हे स्ट्रक्चर स्ट्रक्चर दिलेलं आहे. दहा शेळ्या आणि एक बोकड अशासाठी. तर ते बघूया. शेळ्या खरेदीसाठी उस्मानाबादी किंवा संगमनेरी जर असल्या तर आठ हजार रुपये प्रति शेळी या दराने आणि स्थानिक असल्या तर सहा हजार रुपये या रेटने तुम्हाला दिले जाणार आहे. सोबत बोकड खरेदीसाठी दहा हजार उस्मानाबाद किंवा संगमनेरी जातीचा किंवा स्थानिक असल्यास आठ हजार रुपये. त्यासोबत शेळ्या व बोकड्याचा विमा तीन वर्षासाठी साडेबारा टक्के, त्यावर अठरा टक्के जी एस टी हा काढावे लागणार आहे. त्यानंतर शेळ्यांचं व्यवस्थापन, खाद्य आणि चरावयाचा जो खर्च आहे तो स्वतः लाभार्थ्यांनी करणे अपेक्षित आहे. त्यासाठी सरकार तुम्हाला कुठलाही पैसा देणार नाही. त्यासोबत आपण आता खाली बघूया, तपशील दिलेला आहे दर रक्कममध्ये. मेंढ्या खरेदीसाठी दहा हजार आहे आणि जसं की मांडग्याड जात आहे त्यासाठी दहा हजार रुपये रेट आहे आणि दखनी किंवा अन्य स्थानिक जातीसाठी आठ हजार हा रेट आहे. नंतर नर मेंढ्यासाठी तुम्हाला बारा हजार मांडग्याड जातीसाठी आणि दहा हजार हा दखनी किंवा स्थानिकसाठी. याच्यावर सुद्धा साडेबारा टक्के जी एस टी आहे. साडेबारा टक्के हा कर प्लस अठरा टक्के जी एस टी अशा पद्धतीने तुम्हाला तीन वर्षासाठी हा विमा काढायचा आहे. त्यासोबत मेंढ्यांचा सुद्धा तुम्हाला खाद्यांचा चरावयाचा खर्च स्वतः करायचा आहे. आता हे आपल्याला जनरल माहिती दिली. त्यानंतर आपण इथं बघूया की त्यांचा अंदाजे खर्च किती येतोय आहे. तर आठ हजार रुपये रेटने दहा मेंढ्यांचे तुमचे ऐंशी हजार रुपये हे मेंढ्यांचे दिले जाणार. त्यासोबत सहा हजार जर रेट असला तर साठ हजार रुपये दिले जाणार. त्यासोबतच बोकडसाठी एक बोकड दहा हजार किंवा आठ हजार, उस्मानाबादी विम्यासाठी उस्मानाबादी किंवा संगमनेरी जातीसाठी तेरा हजार पाचशे पंचेचाळीस आणि स्थानिक जातीसाठी दहा हजार दोनशे एकतीस रुपयांचा हा विमा काढण्यात येईल. सोबतच तुम्ही बघू शकताय एक लाख तीन हजार पाचशे पंचेचाळीस रुपये हे उस्मानाबादी आणि संगमनेरी जातीसाठी आहे आणि अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे एकाहत्तर हे स्थानिक जातीसाठी आहे. अशा पद्धतीनं आपल्याला इथं प्रकल्पाचा हे खर्चाचा तपशील सुद्धा इथं दिलेला आहे. त्यात आता मेंढ्या मेंढ्यांचं सुद्धा बघूया. मेंढ्यांचं दहा मेंढ्या हा दहा हजार रुपये जर रेट पकडला माडग्याळ जातीच्या तर एक लाख रुपयांच्या होतील आणि आठ हजार रुपये रेट पकडला ऐंशी हजाराचे होतील. त्याचप्रकारे इथं माडग्याळ जातीचा नर मेंढा बारा हजार आणि साध्या जातीचा असला स्थानिक जातीचा तर दहा हजार असा रेट आहे. आणि त्यात सुद्धा तुम्हाला अशाच पद्धतीनं विमासुद्धा काढायचा आहे सोळा हजार आठशे पन्नास माडग्याळ जातीसाठी आणि दखनी आणि स्थानिकसाठी तेरा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये. त्यासोबत तुम्ही बघू शकताय तर मेंढ्यांचा जो प्रकल्प खर्च आहे त्यात आपण ही अमाऊंट बघू शकताय एक लाख अठ्ठावीस हजार आठशे पन्नास रुपये ही माडग्याळ जातीसाठी आणि एक लाख तीन हजार पाचशे पंचेचाळीस ही दखनीसाठी. अशा पद्धतीने तुम्हाला इथं लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो जास्तीत जास्त फॉर्म भरा आणि अप्लाय करा. यासाठी तुम्हाला जास्त खर्च करण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला जर ऑनलाईन फॉर्म भरता येत नसेल तर आपल्या जवळच्या सी सी सेंटरवरती जा आणि व्यवस्थितरित्या फॉर्म भरून घ्या मित्रांनो. त्यासोबतच इथं शासकीय अनुदान सुद्धा हे दिलेलं आहे शिर्डी गट उस्मानाबादी त्याच्यासाठी सुद्धा ते तुम्ही स्ट्रक्चरमध्ये बघू शकताय कशा पद्धतीने तुम्हाला इथं अनुदान हे दिलेलं आहे. तर बघा मित्रांनो इथं तुम्हाला आता वाचून दाखवतो. जसं की शेळी गट आहे उस्मानाबादी संगमनेरी सर्वसाधारणसाठी एक लाख तीन हजार पाचशे पंचेचाळीस अनुसूचित जाती जमातीसाठी आहे. म्हणजे याच्यात जे दिलेलं आहे आता शेळीचा जो गट आहे उस्मानाबादीसाठी सर्वसाधारणसाठी आहे एक लाख तीन हजार पाचशे पंचेचाळीस, त्यातले शासकीय अनुदान आहे एकावन्न हजार सातशे त्र्याहत्तर रुपयांचा आणि लाभार्थ्यांना एकावन्न हजार सातशे बहात्तर रुपये स्वतः भरावे लागणार आहे. नंतर त्यात दुसरा जो कॉलम आहे तो अनुसूचित जाती जमातीसाठी किंमत तेच आहे एक लाख तीन हजार, कारण उस्मानाबादी आणि संगमनेरी ही शेळी आहे. नंतर शासकीय अनुदान तुम्हाला मिळणार आहे सत्याहत्तर हजार सहाशे एकोणसाठ रुपये आणि तुम्हाला घरून जे पैसे भरायचे आहे ते आहे पंचवीस हजार आठशे शहाऐंशी रुपये. त्यासोबत शेळीचा जो स्थानिक गट आहे त्याचं सुद्धा इथं आपल्याला स्ट्रक्चर दिलेलं आहे. जसं की अठ्ठ्याहत्तर हजार रुपये इथं आहे सर्व दोन्ही जातीसाठी. फक्त जे शासकीय सबसिडी आहे ते सर्वसाधारणला आहे एकोणचाळीस हजार आणि अनुसूचित जाती जमातीला आहे अठ्ठावन्न हजार रुपये. अशा पद्धतीने तुम्हाला इथं पैसे भरायचे आहे. सर्वसाधारणला एकोणचाळीस हजार भरायचे आहे आणि कॅटेगरीसाठी एकोणावीस हजार आहे.
त्यासोबत मेंढी गट माडग्याळ याच्यासाठी आहे एक लाख अठ्ठावीस हजार सर्वसाधारण कॅटेगरीसाठी आहे. शासकीय अनुदान आहे त्याच्यावर तर चौसष्ट हजार चारशे पंचवीस, लाभार्थ्यांना स्वतः भरायचं अनुदान आहे चौसष्ट हजार चारशे पंचवीस, सारखेच पैसे भरायचे आहे सर्वसाधारणसाठी. मात्र अनुसूचित जाती जमातीसाठी आहे एक लाख अठ्ठावीस हजार किंमत सारखीच आहे, कारण जात हे माडग्याळ आहे. नंतर तुम्हाला याच्यात शहाण्णव हजार सहाशे अडोतीस रुपये हे शासकीय अनुदान मिळणार आहे. तुम्हाला फक्त बत्तीस हजार दोनशे बारा इतके पैसे भरायचे आहे. नंतर सर्वसाधारण मध्ये तुम्हाला याच्यामध्ये दखनी किंवा स्थानिक जातीसाठी मित्रांनो एक लाख तीन हजार रुपये पाचशे पंचेचाळीस अशी किंमत आहे. दोन्हीमध्ये किंमत सारखी आहे कारण जात ही दखनी किंवा स्थानिक आहे. तर त्यात तुम्हाला शासकीय अनुदान हे कॅटेगरी वाईज वेगळं बघायला मिळेल. एकावन्न हजार सातशे त्रेपन्न रुपये हे शासकीय अनुदान आहे आणि सत्याहत्तर हजार सहाशे एकोणसाठ रुपये हे अनुसूचित जाती जमातीसाठी मिळणारं अनुदान आहे. आणि सर्वसाधारण व्यक्ती जर असाल तर एकावन्न हजार तुम्हाला भरावे लागणार आहे, एकावन्न हजार सातशे बहात्तर. आणि जर कॅटेगरीमध्ये येत असाल तर पंचवीस हजार आठशे शहाऐंशी रुपये भरावे लागणार आहे. डॉक्युमेंट सर्वसाधारण सर्व योजनांसाठी हेच आहे मित्र मित्रांनो, सर्व सारखे आहे. त्यानंतर आपण आता ज्या योजना बघणार आहे ते आहे राज्यस्तरीय तिसरी जी योजना आहे ते एक हजार मासल कुक्कुट पक्षी किंवा संगोपनद्वारे कुक्कुटपालन चालू करण्यास सर्व माहिती समजायला हवी, त्याच वेळेला तुम्हाला लक्षात येईल की योजना तुमच्यासाठी कशा पद्धतीने फायद्याची आहे. म्हणूनच आपण तुमच्यासाठी संपूर्ण डिटेल माहिती ही देत आहे. तर बघा, ही जी तिसरी राज्यस्तरीय योजना आहे एक हजार मासल कुक्कुट पक्षी संगोपनाद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे, याच्यासाठी सुद्धा अटी सर्वसाधारण थोड्याफार प्रमाणात तशाच आहे. मुंबई शहर मुंबई उपनगर सोडून योजना राबवण्यात येईल. लाभार्थी निवडताना तीस टक्के महिला आणि तीन टक्के विकलांग लोकांना इथं प्राधान्य देण्यात आलेलं आहे. विकलांग लाभार्थ्यांना इथं प्राधान्य आहे, त्यामुळे जे व्यक्ती महिला असेल ते यासाठी अप्लाय करू शकता आणि जे लोक विकलांग असेल त्यांना इथं कन्सेशन मिळणार आहे, त्यांचा अर्ध अर्जाला प्राधान्यक्रम हा देण्यात येणार आहे. तर निवडीचे निकष त्याचप्रमाणे उतरत्या क्रमाने दिलेले आहे, तर तुम्ही बघू शकताय. त्यासोबत आपल्याला इथं खर्चाचा तपशील सुद्धा दिलेला आहे. मित्रांनो, एक हजार मासल पक्ष्यांसाठी तुम्हाला प्रोजेक्टची इथं दिलेलं आहे, ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. जसं की जमीन आहे हे लाभार्थ्यांना स्वतः स्वतःची किंवा भाडेतत्वावर घेतलेली असावी. सोबत तुम्हाला पक्षींसाठी एक हजार चौरस फूट ही जागा लागेल, त्यासाठी स्टोर रूम लागेल, पाण्याची टाकी, निवासाची सोय, विद्युतीकरण हे सर्व सुविधा कराव्या लागणार आहे. सोबत लाभार्थी आणि शासन दो दोन दोन्हींचा इथे सहभाग असणार आहे. सोबत दोन लाख रुपयांचे एकूण अंदाजित ही रक्कम आहे. त्यासोबतच उपकरणं, खाद्य, पाण्याची भांडी, ब्रूडर यासाठी पंचवीस हजार रुपये ही तुम्हाला लागणार आहे. त्यातसुद्धा लाभार्थी किंवा शासन दोन्हींना हे पैसे द्यायचे आहे. एकूण खर्च आहे प्रकल्पाचा दोन लाख पंचवीस हजार रुपये. तुम्ही बघू शकताय दोन लाख रुपये हा संपूर्ण प्रकल्पाचा खर्च आहे. दोन लाख रुपये तुम्हाला हे आहे आणि दोन लाख रुपयाची तुम्हाला हे भांडे वगैरे घ्यावे लागणार आहे. दोन लाख रुपये योजनेची ही कॉस्टिंग आहे आणि पंचवीस हजार रुपयांचे तुम्हाला भांडे आणि उपकरणं हे घ्यावे लागणार आहे. सोबतच खाली सुद्धा स्ट्रक्चर दिलेलं आहे, तुम्ही बघू शकताय कॅटेगरी वाईज. याच्यामध्ये बघा आता शासकीय अनुदान अनुसूचित जातीसाठी पंच्याहत्तर टक्के आहे, म्हणजेच एक लाख अडुसष्ट हजार. स्वहिस्सा अनुसूचित जातीसाठी पंचवीस टक्के, म्हणजे जर तुम्ही कॅटेगरीमध्ये जर असाल तर तुम्हाला पंचवीस टक्केचे पैसे भरायचे आहे ते आहे छप्पन हजार रुपये, म्हणजेच तुम्हाला एक लाख अडुसष्ट हजार सातशे पन्नास रुपये इतके पैसे शासन देईल. प्लस तुम्हाला याच्यात आपल्याला घरून जे पैसे टाकायचे ते आहे छप्पन हजार दोनशे पन्नास रुपये टाकायचे आहे. ही एकूण आपली कॉस्टिंग इथं येऊन जाईल प्रकल्पाची. जर तुम्ही ही अर्जदार जे आहेत ते सर्वसाधारण कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला पन्नास टक्के ही इथं शासनाकडून निधी दिला जाणार आहे एक लाख बारा हजार पाचशे रुपयांचा, आणि स्वहिस्सा जो आहे तो तुम्हाला एक लाख बारा हजार पाचशे रुपयांचा भरावा लागणार आहे. एकूण दोन्हींची कॉस्टिंग करून तुम्हाला प्रकल्पाची एकूण कॉस्ट हे मिळून जाईल. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला इथं अनुदान हे दिलेलं आहे. डॉक्युमेंट सर्व योजनांसाठी सेम आहेत मित्रांनो. मित्रांनो जिल्हास्तरीय ज्या शेळी मेंढी गट वाटप ज्या योजना आहेत तर त्याची माहिती आपण आता बघूया. तर अशाच पद्धतीने माहिती आहे. दहा शेळ्या किंवा दहा मेंढ्या त्याच्यासोबत एक बोकड हा दिला जाईल किंवा एक नर मेंढा दिला जाईल. फक्त मित्रांनो याच्यामध्ये तीस टक्के लाभार्थ्यांची निवड करताना तीस टक्के महिलांना प्राधान्य देण्यात येणार आहे. निवड निकष सारखेच आहे. सोबतच आपण जे स्ट्रक्चर बघू शकताय तेही सारखं आहे. आपण जे जिल्हा राज्यस्तरीय जे योजना बघितल्या त्याचप्रमाणे या योजनाचं सुद्धा स्ट्रक्चर हे दिलेलं आहे. सोबत तुम्ही सबसिडी बघू शकताय. मित्रांनो व्हिडिओ पॉज करून तुम्ही ही माहिती वाचून घ्यायची आहे, कारण संपूर्ण जर माहिती दिली तर तुम्ही व्हिडिओ आपला जास्त लांब होऊ शकतो, त्यामुळे पॉज करून तुम्ही माहिती ही वाचून घ्या.
सोबतच तुम्हाला इथं खाली दक्कन स्थानिक जातीसाठी अनुसूचित जाती जमाती एक लाख तीन हजार पाचशे पंचेचाळीस एकूण किंमत आहे, तर सत्याहत्तर हजार सहाशे एकोणसाठ रुपये हे शासकीय अनुदान मिळणार आहे आणि पंचवीस हजार तुम्हाला हे घरून द्यायचे आहे. अशा पद्धतीने ही जिल्हास्तरीय दहा शेळ्या किंवा दहा मेंढ्या सोबत एक बोकड, दहा शेळ्या आणि एक बोकड किंवा दहा मेंढ्या आणि एक नर मेंढा अशा पद्धतीची अकरा जनावरांची अनुसूचित जाती जमाती जमातींसाठी योजना आहे. मित्रांनो, ही योजना फक्त अनुसूचित जाती जमातींसाठी आहे. त्यासोबत महिला लाभार्थ्यांना याच्यामध्ये प्राधान्य ही दिलं जाणार आहे. त्यामुळे आपला फॉर्म भरताना आपण लक्षात घ्या, जर महिला उमेदवार जर असेल, महिलांना अर्ज भरायचा असेल, जर कॅटेगरीमधून असाल तर ह्या योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकताय, तुमची निवड ही होऊ शकते. जसं की तीस टक्के महिलांना आरक्षण आहे आणि ही योजना अनुसूचित जाती जमातीच्या लाभार्थ्यांसाठी आहे. त्यासोबतच आपण आता दुसरी जी योजना आहे जिल्हास्तरीय दुधाळ गाई म्हशींची वाटप ही बघूया. याच्यात सुद्धा मित्रांनो तीस टक्के महिलांना प्राधान्य दिलेलं आहे आणि ही योजना सुद्धा दुधाळ गाई म्हशींचे अनुसूचित जाती जमात जमाती लाभार्थ्यांना आहे. अशाच पद्धतीचं या योजनेचं सोबत सुद्धा आपल्याला इथं स्ट्रक्चर दिलेलं आहे. हे मित्रांनो तुम्ही पॉज करून वाचून घ्या. अशा पद्धतीने इथं सर्व माहिती सुटसुटीत दिलेली आहे. एकूण प्रकल्प खर्च हा दिलेला आहे इथं एक लाख एकोणऐंशी हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपयांचा आणि इथं दोन जनावरांसाठी ही योजना आहे. जसं की दोन गाई इथं तुम्ही बघू शकताय, इकडे दोन तुम्ही म्हशी बघू शकताय आणि इथं खाली अनुदान सुद्धा दिलेलं आहे एक लाख चौतीस हजार रुपयांचं तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अनुदान हे शासनाकडून दिलं जाणार आहे. इथं गाईसाठी एक लाख सतरा हजार रुपयांचं हे अनुदान दिलं जाणार आहे. डॉक्युमेंट हे मागील योजनांसारखेच आहे. जसं आपण राज्यस्तरीय ज्या योजना बघितला त्याच प्रमाणे हे डॉक्युमेंट लागणार आहे. तर हे तुम्ही पॉज करून बघून घ्या. त्यासोबत जिल्हास्तरीय योजना तलंगा वाटप करणे ही एक योजना आहे मित्रांनो. या योजनेचे नाव आहे आठ ते दहा आठवडे वयाचा तलंगाच्या पंचवीस माद्या आणि तीन नर वाटप करणे. आठ ते दहा आठवडे वयाचा तलंगाच्या पंचवीस माद्या आणि तीन नर वाटप करणे. यात सुद्धा तीस टक्के महिलांना लाभार्थ तीस टक्के महिलांना प्राधान्य देण्यात आलेले आहे. निवड करताना महिला लाभार्थ्यांचा आधी विचार केला जाणार आहे. त्यासोबत निकष सुद्धा तशाच पद्धतीचे आहे आणि याची कॉस्टिंग कमी आहे मित्रांनो.
जसं की तलंगा पक्षी हे जिल्हास्तरीय तलंगा गट पंचवीस माद्या तीन नर, पक्षी किंमत आहे चार हजार दोनशे. एकूण जे हे पक्षी येणार आहे हे चार हजार दोनशे रुपयांचे आहे. खाद्यावरील खर्च आहे दोन हजार नऊशे चाळीस, वाहतूक खर्च आहे पाचशे रुपये, औषधी आहे सातशे रुपये, रात्रीचा निवारा आहे दोन हजार, खाद्याची भांडी आहे पाचशे रुपये. एकूण किंमत आहे प्रकल्पाची दहा हजार आठशे चाळीस रुपये. सोबतच तुम्हाला इथं सर्व प्रवर्गासाठी आहे पन्नास टक्के इथं तुम्हाला सबसिडी दिली जाणार आहे, म्हणजे पाच हजार चारशे वीस रुपये हे शासनाकडून दिले जाणार आहे आणि पाच हजार चारशे चाळीस हे तुम्हाला स्वतः घरून द्यायचे आहे. डॉक्युमेंट या योजनेसाठी सुद्धा सारखेच आहे, तर ते तुम्ही पॉज करून बघू शकताय. आणि तुम्हाला योजनेसंदर्भात कुठलीही शंका असल्यास तुम्ही आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकता, तुम्हाला लवकरात लवकर तिथं उत्तर दिलं जाईल. त्यासोबतच आपली शेवटची जी योजना आहे मित्रांनो, जिल्हास्तरीय एकदिवसीय सुधारित पक्ष्यांच्या पिल्लांचे गट वाटप करणे. योजनेचे नाव आपण बघू शकता, एक दिवसीय सुधारित पक्ष्यांच्या शंभर पिल्लांचे वाटप करणे. यात सुद्धा तीस टक्के महिलांना प्राधान्य देण्यात येणार आहे. निकष मागील योजनेसारखेच आहे. यात तुम्ही बघू शकताय पक्षी किंमत आहे पंचवीसशे रुपये शंभर छोट्या पिल्लांसाठी. हे जे पिल्लं आहे मित्रांनो हे छोटे आपल्याला दिले जाणार आहे, त्यामुळे याची कॉस्टिंग खूप कमी असते. पंचवीसशे रुपयांमध्ये आपल्याला हे शंभर पिल्लं दिले जाणार आहे. खाद्यावरील खर्च आहे चोवीस हजार रुपये आठशे किलो किलोग्रामसाठी. वाहतूक खर्च आहे पाचशे रुपये, औषधी आहे एक हजार रुपये, रात्रीचा निवारा एक हजार, खाद्याची भांडी पाचशे रुपये आणि एकूण किंमत आहे एकोणतीस हजार पाचशे रुपये. असा कमी किमतीचा हा प्रकल्प तुमच्यासाठी उत्तम आहे. या गटाच्या किमतीनुसार शासकीय अनुदान सर्व प्रवर्गासाठी आहे. पन्नास टक्के अनुदान इथं सर्व प्रवर्ग प्रवर्गासाठी मिळणार आहे, म्हणजे चौदा हजार सातशे पन्नास रुपये हे शासन तुम्हाला देईल आणि तुम्हालाही तिच्यात चौदा हजार सातशे पन्नास रुपये हे टाकावे लागणार आहे आणि हा प्रकल्प सुरू करता येणार आहे. तर मित्रांनो, हे केव्हा होईल, ज्या वेळेला तुमचा अर्ज, जेव्हा तुम्ही फॉर्म अप्लाय कराल, ज्या वेळेला तुमचा अर्ज हा निवड केली जाईल त्यावेळेला हे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करून जेव्हा सिलेक्शन होईल त्यावेळेला ही स्कीमचा लाभ मिळणार आहे. डॉक्युमेंट सर्व योजनांसाठी सारखे आहेत मित्रांनो. तर इथून बघू शकताय अशा पद्धतीने हे सर्व योजना इथं दिलेल्या आहेत. यात तुम्ही कुठल्याही एका योजनेसाठी मित्रांनो फॉर्म भरू शकताय. आपली कॅटेगरी बघून घ्या आणि आपल्या जातीच्या प्रवर्गानुसार तुम्ही या योजनेसाठी अप्लाय करू शकताय. मित्रांनो, यासुद्धा तुम्हाला इथं वेळापत्रकसुद्धा मी आता दाखवणार आहे. तर याचं वेळापत्रकसुद्धा इथं दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला मी आता थोडक्यात सांगतो. ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याचा जो कालावधी आहे तो तीन मे ते दोन हजार पंचवीस, तीन मे दोन हजार पंचवीस पासून दोन जून दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज हे स्वीकारण्यात येणार आहे. अर्ज हे संपूर्ण ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. त्यानंतर इथं रँडमायझेशन पद्धतीने लाभार्थी प्राथमिक निवड ही तीन जून ते दोन हजार पंचवीस ते सात जून दोन हजार पंचवीस ही या कालावधीमध्ये होणार आहे. त्यानंतर मागील वर्षी तसेच या वर्षीच्या लाभार्थ्यांमार्फत कागदपत्रे अपलोड करणे. कागदपत्र अपलोड करण्यासाठीचा कालावधी आठ जून दोन हजार पंचवीस ते पंधरा जून दोन हजार पंचवीस हा कालावधी दिला जाणार आहे. त्यानंतर आहे पशुधन विकास अधिकारी किंवा जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्यामार्फत कागदपत्रे पडताळणी करून निवड पूर्ण करणे. मित्रांनो, पशुधन विकास अधिकारी किंवा जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी किंवा जिल्हा पशुधन उपायुक्त यापैकी तुमच्या जिल्ह्यामध्ये जे अधिकारी असतील हे तुमच्या अर्जाची कागदपत्रांची पडताळणी करून संपूर्ण निवड करणार आहे. त्यासाठी कालावधी आहे सोळा जून ते चोवीस जून दोन हजार पंचवीस. नंतर लाभार्थी मार्फत कागदपत्रातील ज्या त्रुटी असतील त्याच्या पूर्ततेसाठी पंचवीस जून ते सत्तावीस जून या दोन दिवसांचा कालावधी तुम्हाला दिला जाणार आहे. नंतर कागदपत्रे अंतिम पडताळणी अठ्ठावीस जून ते तीस जून दोन दिवसांच्या कालावधीमध्ये. नंतर राखीव जे आहे ते एक जुलै दोन हजार पंचवीसला सिलेक्ट केले करणार आहे. अंतिम लाभार्थी पात्रता यादी ही दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी वेबसाईटवरती प्रदर्शित केली जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण इथं वेळापत्रक सुद्धा दिलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो जास्तीत जास्त फॉर्म भरा आणि या योजनेचा लाभ घ्या. स्वयंरोजगार हा उत्तम पर्याय आहे, त्यामुळे तुम्ही याचा उत्तम लाभ घेऊ शकताय मित्रांनो. त्यासोबत तुम्ही बघू शकताय अर्जदार नोंदणी ऑनलाईन पद्धतीने केली जाणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला इथं ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला संपूर्ण डिटेल या योजनांची माहिती देण्याचा हेतूने या व्हिडिओ व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने आपल्या चॅनलवरती शासकीय किंवा करिअर विषयक, रोजगार विषयक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आपल्या चॅनलवरती नवीन आले असल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.